नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील, श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. राज्यातील Deemed University मध्ये स्कॉलरशिप लागू करण्यासंदर्भात शासनाचा एक महत्त्वपूर्ण GR प्रकाशित झालेला आहे. त्या GRमध्ये नेमकं काय सांगण्यात आलेलं आहे याविषयी डिटेल एक्सप्लेनेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर या वर्षीपासून खरंच ही स्कॉलरशिप विद्यार्थ्यांना लागू होणार आहे का, याविषयी काय अपडेट आहेत याविषयीसुद्धा डिटेल जाणून घेणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसं पाहता राज्यातील Deemed University मध्ये स्कॉलरशिप लागू होण्याच्या ज्या काही चर्चा आहेत त्या मागच्या 2-3 वर्षापासूनच्या चालू आहेत. त्या संदर्भातले काही GR मागच्या वर्षीसुद्धा आलेले होते, परंतु त्याचा पुढे कुठलाही फायदा विद्यार्थ्यांना झाला नसल्याचा आढळून आलेला आहे. यावर्षीसुद्धा शासनाने एक महत्त्वाचा GR प्रकाशित केलेला आहे. तो GR नेमका काय आहे याविषयी विस्तृत आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला आपण सुरुवात करतोय. ही महाराष्ट्र शासनाची वेबसाईट आहे. शासन निर्णयासंदर्भात वेगवेगळे अपडेट्स महाराष्ट्र शासन या वेबसाईटवर देत असतं. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग मार्फत हा GR आलेला आहे. आता सामाजिक न्याय विभाग हा विशेषतः स्कॉलरशिपसाठी, म्हणजेच विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप या विभागाकडून दिल्या जातात, म्हणजेच ही स्कॉलरशिप Deemed University मध्ये लागू करण्यासंदर्भातला एक महत्त्वाचा GR हा या ठिकाणी शासनाने प्रकाशित केलेला आहे आपल्या ऑफिशियल वेबसाईटवर. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग राज्यातील अभिमत म्हणजे डीम विद्यापीठातील व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या विद्यार्थ्यांकरिता शासनाची प्रचलित शिष्यवृत्ती प्रतिपूर्ती योजना लागू करण्याबाबत, म्हणजे शासनाची जी काही प्रचलित शिष्यवृत्ती योजना आहे जी अगोदर गव्हर्मेंट कॉलेज त्याचबरोबर प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्मेंट कॉलेजेसला लागू होती, तीच योजना आता डीम युनिव्हर्सिटीमध्ये लागू करण्याबाबतचा एक GR त्या ठिकाणी आलेला आहे. नेमका GR काय आहे, हा एक प्राथमिक GR असू शकतो. याच्यामध्ये बऱ्याचशा टेक्निकल गोष्टी त्यांनी त्याच्यामध्ये दिलेल्या आहेत. आता याची कार्यपद्धतीसुद्धा येणाऱ्या काळामध्ये निश्चित होणार आहे. ती कार्यपद्धती कशा प्रकारची असणार आहे, कोणत्या विद्यार्थ्यांना यामध्ये स्कॉलरशिप मिळणार आहे, त्याचबरोबर किती रकमेपर्यंतची स्कॉलरशिप मिळणार आहे. कारण डीम युनिव्हर्सिटीच्या जर आपण फीस बघितल्या त्या थोड्याशा हायर साईडला झुकलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळं त्या रकमेमधून किती रक्कम विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप स्वरूपात मिळणार आहे या संदर्भातली सुद्धा कार्यपद्धती अद्याप निश्चित झालं नसल्याचं सुद्धा या GRच्या एका ओळीवरून आपल्याला समजतं. येणाऱ्या काळामध्ये डीम युनिव्हर्सिटीची जी काही डीम युनिव्हर्सिटीसोबत संपर्क साधून त्या ठिकाणी कार्यपद्धती निश्चित केली जाणार असल्याचं सुद्धा याच्यामध्ये सांगितलेलं आहे. आता डीम युनिव्हर्सिटीच्या MBBS BDSच्या प्रवेश प्रक्रियेचं शेड्यूल ऑल इंडिया कोट्याचं आलेलं आहे. त्यापूर्वी जर याची सगळी क्लॅरिफिकेशन विद्यार्थ्यांना मिळालं तर आणखी काही गोष्टी विद्यार्थ्यांसाठी सोप्या होणार आहेत. आता आपण पाहूयात की नेमकं GR कशा प्रकारचा आहे.
GR जर आपण ओपन केला तर नेमका GR कशा प्रकारचा आहे तो आपण आता थोडक्यात पाहूयात. हा महाराष्ट्र शासनाच्या वेबसाईटवर प्रकाशित झालेला GR आहे आणि GRची डेट आहे 29 जुलै 2024 रोजी हा GR प्रकाशित झालेला आहे. हेडलाईन त्यांनी दिलेली आहे, राज्यातील अभिमत विद्यापीठातील व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या विद्यार्थ्यांकरिता शासनाची प्रचलित शिष्यवृत्ती प्रतिपूर्ती योजना लागू करण्याबाबत. म्हणजे आत्ता ज्या काही शिष्यवृत्त्या लागू आहेत गव्हर्नमेंट किंवा प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेसला, त्याच योजना ज्या आहेत त्या डीम युनिव्हर्सिटीमध्ये लागू करण्याबाबत संदर्भातला हा GR आहे. हा महाराष्ट्र शासन आणि शासन निर्णय क्रमांक EBC 2023 असा याला शासन निर्णय क्रमांकसुद्धा त्यांनी दिलेला आहे. आता विशेषतः या GRमध्ये बऱ्याचशा टेक्निकल गोष्टी आहेत, बऱ्याचशी थोडासा किचकट हा GR आहे, त्यामुळे प्राथमिक याच्यामध्ये नेमकं काय सांगितलेलं आहे आत्ताच उलगडा होणार नाही, परंतु याची कार्यपद्धती एकदा निश्चित झाल्यानंतर शासनाने समोर येऊन विद्यार्थ्यांना या संदर्भातली जर माहिती दिली तर विद्यार्थी डीम युनिव्हर्सिटीमध्ये प्रवेश घेण्यासाठी आपलं पाऊल त्या ठिकाणी उचलू शकतात. आता या GRला संदर्भ 9 संदर्भात दिलेले आहेत, वेगवेगळे संदर्भ आहेत, वेगवेगळे संदर्भ आपल्याला आता या ठिकाणी शोधून काढावे लागणार आहेत. याच्यामध्ये काही GRचा उल्लेख केलेला आहे, त्याच्यामध्ये सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग शासन निर्णय क्रमांक EBC 2009 म्हणजे 2009चा GR, 2010, 2015, 2017, 2019 म्हणजे वेगवेगळ्या GRचे संदर्भसुद्धा याच्यामध्ये आलेले आहेत. त्याचबरोबर आता ही जी काही योजना आहे ही योजना कशा प्रकारे लागू होणार आहे या संदर्भात कशा प्रकारची माहिती दिलेली ते पाहूयात. अगोदर जी काही स्कॉलरशिप होत्या त्या फक्त गव्हर्नमेंट, प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये कॅप राऊंड थ्रू ॲडमिशन घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी लागू होत्या आणि ह्या ज्या काही स्कॉलरशिप आहेत त्या डीम युनिव्हर्सिटीसाठी लागू केल्या जात नव्हत्या किंवा डीम युनिव्हर्सिटीसाठी त्या लागू नव्हत्या. या संदर्भातला एक जनहित याचिका न्यायालयामध्ये मुंबई खंडपीठ इथे जनहित याचिका दाखल करण्यात आलेली होती आणि न्यायालयाने आदेश दिलेले होते की ह्या ज्या काही योजना आहेत त्या डीम युनिव्हर्सिटीला सुद्धा लागू करण्यात याव्या आणि या संदर्भात महाराष्ट्र शासनाने एक समितीसुद्धा गठन केलेली होती. त्या संदर्भातली त्यांनी या ठिकाणी माहिती दिलेली आहे की एक समिती वरील समितीने एक गठीत केलेली होती, त्रिसदस्यीय समिती म्हणजे 3 सदस्याची जी काही समिती आहे ती शासनाने या ठिकाणी गठीत केलेली होती. याच्यामध्ये माननीय न्यायमूर्ती श्री MN Gilani, निवृत्त न्यायमूर्ती तथा माजी अध्यक्ष शिक्षण शुल्क नियामक प्राधिकरण मुंबई यांच्या अध्यक्षतेखाली त्रिसदस्यीय समिती गठीत करण्यात आलेली होती. म्हणजे ही योजना डीम युनिव्हर्सिटीला लागू करण्यासाठी एक त्रिसदस्यीय समिती महाराष्ट्र शासनाने गठीत केलेली होती आणि त्या समितीने काही त्या ठिकाणी अहवाल सादर केल्यानंतर त्याच्यामध्ये काही सूचना केलेल्या आहेत की यामध्ये स्कॉलरशिप कशा प्रकारे देण्यात यावी. यामध्ये बऱ्याचशा टेक्निकल गोष्टीसुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. त्यामध्ये त्यांनी साधी सरासरी, महत्तम व लघुत्तम शुल्काचा मध्यम शुल्क, विद्यार्थी संख्या, भारित सरासरी, वेटेड ॲव्हरेज अशा प्रकारचे काही शब्द या ठिकाणी आहेत जे आपल्याला आत्ता कळणं थोडंसं कठीण आहे, पण येणाऱ्या काळामध्ये शासनाकडून याबाबतीत स्पष्टीकरण येऊ शकतं की हे जे काही आहे, हा जो काही अहवाल त्रिसदस्यीय समितीने दिलेला आहे तो कशा प्रकारचा आहे, त्याच्यामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे, त्यांनी कशा प्रकारचे सूत्र या ठिकाणी वापरलेले आहेत आणि शासनाला शिफारस केलेली आहे की या सूत्रांच्या आधारावर डीम युनिव्हर्सिटीमध्ये स्कॉलरशिप देण्यात यावी. नेमकं याचं स्पष्टीकरण आत्ता आपल्याला थोडंसं कळणं कठीण आहे. या संदर्भात समाज कल्याणमध्ये ऑफिसर जे आहेत किंवा समाज कल्याण अधिकारी आहेत ते या संदर्भात वेळोवेळी स्पष्टीकरण जर त्यांनी दिले तर विद्यार्थ्यांना अधिक त्या ठिकाणी सोपं होणार आहे. याच्यामध्ये आता मेडिकल प्रवेशासंदर्भात सुद्धा याचा समावेश केलेला आहे, म्हणजे मेडिकलचे जे काही Deemed University आहेत त्याचासुद्धा समावेश याच्यामध्ये असलेला आपल्याला पाहायला मिळतो. इथे जर तुम्ही पाहिलं तर या ठिकाणी MBBS, BDS, BMS, BHMS, BSc nursing, त्याच्यानंतर BPTH, physiotherapy हे सगळं आहे. आणि हे जे काही शुल्क या ठिकाणी दिलेले आहेत ते समितीने वेगवेगळ्या सूत्रांच्या आधारे काढलेले आहेत. आता याच्यामधून विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप कशा प्रकारे मिळणार आहे या संदर्भातलं क्लिअर आणि डिटेल स्पष्टीकरण येणं गरजेचं आहे. आता हा GR final आहे असं म्हणू शकतो का? तर या ठिकाणी आपल्याला काही ठिकाणी आपल्याला असं लिहिलेलं सुद्धा पाहायला मिळतं की हा GR final आहे का? तर हा GR आपण फायनल मानू शकत नाही, कारण या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे की 8व्या नंबरचा जर मुद्दा आपण बघितला तर अभिमत विद्यापीठातील विद्यार्थ्यांना शिक्षण शुल्क प्रतिपूर्ती करण्यासंदर्भात आयुक्त समाज कल्याण पुणे यांनी अभिमत विद्यापीठे यांच्याशी समन्वय राखून योजनेची अंमलबजावणी करण्याकरता त्यांच्या स्तरावरून शिक्षण शुल्काच्या प्रतिपूर्तीसाठी कार्यपद्धती निश्चित करावी. म्हणजे ही जी काही कार्यपद्धती आहे, स्कॉलरशिप नेमकी कशा प्रकारे दिली जाणार आहे, कोण विद्यार्थी याच्यासाठी पात्र असणार आहेत, त्याचबरोबर डीम युनिव्हर्सिटीच्या फीस ज्या आहेत त्या हायर साईडला आहेत, तर या फीसमधून किती फीस विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप स्वरूपात दिली जाणार आहे या संदर्भातली कार्यपद्धती निश्चित होणं आत्ता अजून बाकी आहे. ही कार्यपद्धती लवकर निश्चित झाली तर विद्यार्थ्यांना त्याचा फायदा होऊ शकतो. आता आयुक्त समाज कल्याण पुणे यांनी ही कार्यपद्धती निश्चित करावी असं सांगितलेलं आहे. आणि एक मुद्दा त्यांनी डीम युनिव्हर्सिटीच्या बाजूनी सुद्धा सांगितलेला आहे की राज्यातील अभिमत विद्यापीठातील विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती प्रदान करण्याकरता राज्यातील अभिमत विद्यापीठांनी राज्य शासनासोबत समन्वय साधण्यासाठी नोडल अधिकाऱ्यांची नियुक्ती करावी व त्याप्रमाणे आयुक्त समाज कल्याण पुणे यांना अवगत करावे. म्हणजेच डीम युनिव्हर्सिटीनी एका नोडल अधिकाऱ्याची या संदर्भात ही जी काही शिष्यवृत्ती लागू होणार आहे या संदर्भात नोडल अधिकाऱ्याची नियुक्ती करावी आणि नोडल अधिकारी आणि समाज कल्याण आयुक्त पुणे यांनी समन्वय साधून याची जी काही कार्यपद्धती असणार आहे या संदर्भात कशा प्रकारे विद्यार्थ्यांना याची स्कॉलरशिप मिळणार आहे याची कार्यपद्धती निश्चित करावी असा आदेश याच्यामध्ये दिलेला आहे. आता मेडिकल एज्युकेशनला जर ही शिष्यवृत्ती लागू झाली खरंच तर मेडिकल एज्युकेशनचा याच्यामध्ये समावेश होणार आहे का? तर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं की यांनी हा जे काही GRची प्रत आहे किंवा ही जी काही GR आहे तो याच्यामध्ये समाविष्ट केलेला आहे वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग याच्या अंतर्गत महाराष्ट्र राज्यातील मेडिकल एज्युकेशनसुद्धा याच्यामध्ये समाविष्ट आहे असं म्हणू शकतो. आणि GRच्या शेवटी त्यांनी व्यावसायिक अभ्यासक्रमामध्ये MBBS, BDS, BAMSचा सुद्धा या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. आता हे जेव्हा कार्यपद्धती निश्चित होईल त्यावेळेस आपल्याला या संदर्भातली अधिक माहिती मिळू शकतं. हा GR आहे, शासन निर्णय आहे, याच्यात बऱ्याचशा टेक्निकल गोष्टी आहेत, बऱ्याचशा गोष्टी त्यांनी अगदी जपून वापरलेल्या आहेत, सूत्र वेगवेगळे दिलेले आहेत, कशा प्रकारची फीस माफी त्या ठिकाणी होणार आहे हे थोडंसं समजून घ्यायला वेळ लागणार आहे. या संदर्भातली अधिक माहिती समाज कल्याण अधिकारी त्या त्या विभागाचे असतील तर त्यांनी या संदर्भात विद्यार्थ्यांना अवगत करणं गरजेचं आहे आणि त्यानंतर विद्यार्थी Deemed University मध्ये चॉईस फिलिंग करायची का याचा निर्णय घेऊ शकतात. कार्यपद्धती जोपर्यंत त्यांनी ठरवणार नाहीत, नोडल अधिकारी आणि समाज कल्याण आयुक्त पुणे यांच्या समन्वयातून ही कार्यपद्धती ठरवली जाणार आहे. कशा प्रकारची ही योजना त्या ठिकाणी लागू करायची आहे या संदर्भातले जे जे काही अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचतील ते आपण विद्यार्थ्यांपर्यंत या चॅनलमार्फत पोहोचवणारच आहोत. त्याचबरोबर जे विद्यार्थी नीट 2024च्या काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये भाग घेणार आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या ऑनलाईन काउन्सिलिंग कोर्सला सुद्धा आम्ही सुरुवात केलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना आमच्यापर्यंत पेड काउन्सिलिंग सर्व्हिस घ्यायला पोहोचणं शक्य झालं नाही असे विद्यार्थी आमचा ऑनलाईन पेड काउन्सिलिंग कोर्स त्या ठिकाणी घेऊ शकतात. अगदी 1400 रुपयामध्ये आम्ही हा कोर्स विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध करून दिलेला आहे. याच्यामध्ये विद्यार्थ्यांना ऑल इंडिया कोटा, त्याचबरोबर स्टेट कोटा, त्याचबरोबर अदर स्टेटमध्ये जे विद्यार्थी इंटरेस्टेड आहेत त्या संदर्भातली सुद्धा डिटेल PDF माहिती, फी स्ट्रक्चर, त्याचबरोबर मागच्या वर्षीचे कट ऑफ, त्याचबरोबर येणाऱ्या काळामध्ये ज्या काही आयडियल प्रेफरन्स लिस्ट कशा प्रकारे असायला हव्यात या संदर्भातली माहितीसुद्धा आम्ही अपडेट करणार आहोत. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना हा कोर्स परचेस करायचा आहे अशा विद्यार्थ्यांसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे. लिंकवर क्लिक करून तुम्ही आमचं श्री छत्रपती अकॅडमी पुणेचं ऑनलाईन ॲप्लिकेशन डाउनलोड करून घेऊ शकता आणि त्या ठिकाणी होम पेजवर येणारा 1400 रुपयाचा ऑनलाईन जो काही कोर्स आहे परचेस करून तो कोर्स त्या ठिकाणी एनरोल करू शकता. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.